सुप्रभात मित्रांनो, आज इंडिया टूरचा 19वा दिवस आहे आणि आज सकाळचे 9 वाजले आहेत. आम्ही आता कोणार्कमधून आमचे आवरावर पूर्ण करून पुढच्या जर्नीला म्हणजेच जगन्नाथपुरी येथे निघालो आहोत. आजचा प्रवास असेल जगन्नाथपुरी येथे पोचून दर्शन घेणे आणि तिथून भुवनेश्वरला जाणे, भुवनेश्वरवरून पुढचा प्रवास जेवढा करता येईल तेवढा करून स्टॉप घेणे असा असणार आहे. धन्यवाद. आता जगन्नाथपुरीला निघालेलो आहोत. आम्ही आता गाडीत बसलो आणि पुढचा प्रवास चालू केलाय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सकाळचे 10:15 झाले आहेत आणि आम्ही आता जगन्नाथपुरीला येऊन पोहोचलेलो आहोत आणि आता दर्शनासाठी निघालेलो आहोत.
मोरया, मोरया.
मित्रांनो, हा 2 नंबरचा मंडप आहे दर्शन लाईनीचा. इथून पुढच्या इथून दर्शन एकदा फ्री झालं की मागच्या याच्यातून सोडलं जाते. दर्शन मंडप आहे, इथं सिस्टम तिरुपतीसारखी आहे. पुढच्या मंडपातील गर्दी कमी झाली की मागच्या मंडपातून सोडले जात आहे. साधारणतः 1-1.5 तासात ते टाईम लागतोय हे करायला, दर्शन घ्यायला. वयस्कर माणसांसाठी ह्या इलेक्ट्रिक गाड्या आहेत, त्या फ्रीमध्ये आपल्याला आपल्या हॉटेलपर्यंत सोडतात. आणि हे बघा भगवान जगन्नाथाचं मंदिर. प्रशासनाने अतिशय उत्तम इथं साफसफाई आणि एरिया डेव्हलप केलेला आहे. जसं की अयोध्या कॉरिडॉर केला आहे तसं जगन्नाथ कॉरिडॉर प्रमाणे बघा मंदिराच्या चारी बाजूला व्यवस्थित सुसज्ज असं वातावरण तयार केलेलं आहे. शॉप वगैरे, रस्ते चांगल्या पद्धतीने केलेले आहेत. आता जगन्नाथपुरीमध्ये जगन्नाथाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आम्ही बाहेर आलेलो आहोत. दुपारचे 12 वाजले आणि आता आम्ही निघालो आहोत भुवनेश्वर. भुवनेश्वरला रंगनाथ मंदिरात दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहोत.
तर मित्रांनो, दुपारचा 1 वाजला आहे आणि आम्ही आता आलो आहोत भुवनेश्वर इंटरनॅशनल एअरपोर्टला. इथं येण्याचं कारण तुम्हाला वाटत असेल की आता हे गाडीने गेले त्यांनी एअरपोर्टला काय करतायत, तर आमचे मित्र गोविंदा घरत यांचा थोडासा वैयक्तिक कारणामुळे ते त्यांना लवकर जायची वेळ आलेली आहे, म्हणून ते एअरपोर्टवरून इथून आता 3ची काहीतरी त्यांची फ्लाईट आहे, त्याला हां 3:15ची, त्यांना फ्लाईटला सोडण्यासाठी एअरपोर्टला आलेलो आहोत.
3:15.
चला.
चल चल, मी सांगते पहिले तुम्हाला चेक.
मित्रांनो, कलिंगन स्टेडियमच्या बाजूने आता आम्ही निघालेलो आहोत.
कार्ड ते आहे, ते कार्ड काय झालं परवा येते नंतर गेलो.
हे क्रिकेटचं मोठं स्टेडियम आहे.
मग आता पोरग आहे, मग आता काय कोण सोडणार आहे तुम्हाला? नाही.
भुवनेश्वरवरून संबलपूर मार्गे नागपूरला आता चाललो आहोत आणि भुवनेश्वरच्या मध्ये एक हे मोठं ब्रिज आहे. नदीच्या वर एक मोठं ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून आता आम्ही क्रॉस करत आहोत. बघा किती मोठी नदी आहे. संध्याकाळचे साधारणतः 4 वाजायला आलेले आहेत आणि आम्ही आता उडीसाच्या ज्या भागातून चाललो आहोत नागपूरला, संबलपूरच्या अगोदर, तिथं आज जसा दिवस पूर्ण झाकलेला होता, पावसाची चिन्ह दिसत होती, पण आता जोरान सोसाट्याचा वारा वाजत आहे आणि विजाई पण कडकडत आहेत. पाऊस 100% आम्हाला कुठे ना कुठे तरी भेटणार आहे असं दिसतंय. पावसाचं जोरदार चिन्ह दिसत आहे.
काच वगैरे नाकर गारा.
हा, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
काच वगैरे नाकर गारा.
मित्रांनो, हे बघा, उडीसा संबलपूर रोडला आम्ही आता आहोत आणि पाऊस, सोसाट्याचा पाऊस आलाय आणि गारा पडत आहेत, जोरदार जोरदार गारा पडत आहेत. प्रत्यक्षरित्या गारा पहिल्यांदा बघत आहे मी.
मी पण पहिल्यांदा बघल्या. तुम्ही पहिल्यांदा बघल्यास का?
जोरात काच फुटाची भीती वाटते आम्हाला, म्हणून आम्ही थांबलो साईडला.
रात्रीचे 8:15 झालेले आहेत आणि आता आम्ही उडीसामधील संबलपूर या शहरामध्ये आलेलो आहोत. तर जेवणासाठी थोडासा बसलेलो आहोत. हे बघा, जेवणासाठी बसलो. जेवण कसं आहे मी सांगतो तुम्हाला आल्यानंतर. मित्रांनो, 9 वाजलेले आहेत आणि आता जेवण उरकून आम्ही निघालेलो आहोत. इथे एक नवीनच हॉटेलचं ओपनिंग झालेलं होतं. इथं आत्ताच जेवण केलं आणि आम्ही आमच्या मुक्कामाला निघालो आहोत. हे बघा, ह्याच हॉटेलला आम्ही आता जेवायला आलेलो आहोत.